Good morning, good morning Leo. लिओची morning झालेली आहे. आता आपण मेकअप करू लिओ. थांबा. बस खाली. दम लागला तुला? हॅलो हॅलो हॅलो, दात दाखव, दात. किती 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 किती. ब्रश करायचा, ब्रश करायचा तुला. हा गोड्या गोड्या गोड्या. चल जेवण करायचं आता, जेवण करायचं, जेवण जेवण. कोण दिसलं याला? मांजर. कुठे मांजर? याला दिवसभर एवढंच काम आहे.
लिओ जेवण केलंस का?
जेवण झालं लिओचं.
लिओ जेवण केलं का? लिओ जेवण केलंस का?
जेवण केलं. त्याला मांजरीचा आवाज आलाय, तो शोध येतोय आता मांजरीला.
लिओ
या इकडं, चल झोपायला आता. जेवण झालं ना तुझं? का गोड्या? लिओ भाऊ, लिओ भाऊ, चला झोपायला. लपाछपी खेळतोस? कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला लिओ?
चल झोपायला. लिओ चल जेवायला. जेवलास ना? जेवलाय जेवलाय लिओ. लिओ तू जेवलास का?
जेवलाय लिओ,
लिओ चल झोपायला आता.
झोपणारच आहे तो आता.
झोप तिथं झोप. बाल झोपलं. लिओ झोपायचं आता थोडा वेळ बरं का.
लिओचे घेतले केस लय मऊ मऊ आहेत. हा लिओ, गुतू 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 गुतू. दमलास तू पळू पळू. किती पोट उडत आहे याचं, धडधड धडधड धडधड. अरे हिलो हिरो, कूलर कूलर लावू का?
झोपला का?
झोपला नाही, जागाच आहे.
चल घरात चल मग. लिओ घरात चल मग.
लिओ तुझ्या घरात जातो.
तुला भांडे घासते, चल घरात हो. काय?
लिओ गुदी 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 होती लिओला. कोण दिसलं? छोट्या पिल्लाला घाबरवतोय बरं का लिओ आता.
घाबरतो.
हां, पांढरं पिल्लू नव्हतं का ते? गेलं लिओ, गेलं गेलं गेला रे. चल गेला ते, ये इकडं, चल इकडे. आवाज येतोय ना कुठून तरी. सिक्युरिटी चल तिकडं झोपायला चल. नाही रे काही, गेला तो. चल, एका जागेवर नाही झोप येत तुला? एका जागेवर नाही झोप येत. गोदे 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 गोदे. बा बा काय बा गुमच लिओ गोदा गोदा. झोप नाही येत लिओ तुला? किती छान हवा सुटली, छान छान.
Lucky draw.
आंघोळ कधी करायची लिओ? लिओला आंघोळ घालावं लागेल.
पाणी आलं. जेव्हा जास्त पाणी.
इकडं झोपल्याला उठून गेला इकडं. आणि काय करतोय? चप्पल खातोय. दे चप्पल, चप्पल दे आमची. डॉग येतोय, दे चप्पल. लिओ, लिओ, चप्पल नको खाऊ. जमा मी हरभरा आणि याला खायला, बकरीला चरायला या. चप्पल खाण्यापेक्षा हरभरा बरा. काय करतो लिओ? हरभरा खातोस?